आता एक सविस्तर रिपोर्ट. कबूतर म्हणजे खिडकीत चाललेली नॉनस्टॉप गुटरगू आणि जिकडे तिकडे पसरलेली पांढरी नक्षी. मुंबईसारख्या शहरात तर कबुतरांवरून राजकीय गदारोळ सुरू आहे. पण या सगळ्यात रशियामधून एक खतरनाक बातमी समोर येते. रशियामधील एका कंपनीनं चक्क गुप्तहेर म्हणून कबुतरांचा वापर सुरू केलाय. त्यामुळे तुमच्या घराच्या खिडकीत आलेल्या कबुतरांपैकी एखादा गुप्तहेरही असू शकतो. त्या संदर्भातीलच हा एक रिपोर्ट.
तुमच्या खिडकीत स्पाय कबूतर नाही ना? रशियाकडून कबुतरांचा गुप्तहेर म्हणून वापर. कबुतरांच्या मेंदूत बसवल्या इलेक्ट्रॉनिक चिप. मुंबईतील कबूतरखाने हटवण्याचे आदेश मुंबई हायकोर्टाने दिलेत, पण कबुतरांसाठी जैन मुनी मैदानात उतरले. या कबुतरांमुळे मुंबईत जोरदार राडे सुरू झालेत. पण रशियातून आलेली कबुतरांची बातमी आणखीनच चक्रावून टाकणारी आहे. रशियात चक्क हेरगिरी करण्यासाठी कबुतरांचा वापर केला जातोय. फॉझन 1 असे ह्या प्रकल्पाचं नाव आहे, जो रशियाच्या न्यूरोटेक्नॉलॉजी विभागाकडून राबवला जातोय. ही कंपनी कबुतरांच्या मेंदूत बसवलेल्या चिपद्वारे जिवंत ड्रोन्स म्हणजेच बायोड्रोन विकसित करतायत. कबुतर की गुप्तहेर? कबुतरांच्या मेंदूत मायक्रोचिप्स बसवून त्यांचा गुप्तहेर म्हणून वापर. न्यूरोटिक्स फॉझन 1 नेरी या कंपनीकडून प्रकल्पावर काम. कबुतरांच्या मेंदूत सर्जरीद्वारे इलेक्ट्रॉड इम्प्लांट केले जात आहेत. ही कबुतरं शत्रूच्या प्रदेशात किंवा संवेदनशील भागात पाळत ठेवतात. अत्यंत कमी उंचीवरून फोटो काढण्यासाठी त्याचा वापर देखील केला जाऊ शकतो. ही स्पाय कबुतरं एका दिवसात सुमारे 500 किलोमीटर उड्डाणं करू शकतात. रात्री देखील उड्डाणं करू शकत असल्यानं शत्रूंना न कळता माहिती जमवू शकतात. आकारानं लहान आणि आवाज न करणाऱ्या ह्या कबुतरांमुळं टेहळणी करणं सुलभ झालंय. कबुतरांच्या पाठीवर GPS, receiver आणि कॅमेरा असल्यानं जिवंत ड्रोन्स म्हणून वापर केला जातोय.
रशियातील न्यूरोटेक कंपनी नीरी यांनी असा बायोड्रोन कबूतर बनवला आहे की ज्याने मेंदूत इम्प्लांट लावून त्याला ड्रोनसारखे नियंत्रित करता येते. पण चिंताजनक बाजू अशी आहे की हे थेट न्यूरो राईट्स, बायोएथिक्स आणि गोपनीयतेच्या आपला जो हक्क आहे त्याच्यावर तो परिणाम करू शकतो. मानवी सभ्यतेला रेड लाईन स्पर्श करतोय तो. गुप्तहेरी किंवा लष्करी मोहिमेमध्ये हा बायो कबूतर आहे ते वापरले जाऊ शकते. हे एक जीवित हत्यार बनू शकते.
मुंबईतील चेंबूरमध्ये 2023 मध्ये एक कबूतर पकडण्यात आलं होतं. या कबुतराच्या पायात 2 कड्या बांधलेल्या होत्या. त्याच्या पंखाखाली चिनी लिपीत काही अस्पष्ट संदेश लिहिलेले होते आणि पायातील रिंगवर एक मायक्रोचिप्स देखील होती. हे कबूतर चिनी हेर आहे अशी जोरदार चर्चा त्यावेळी झाली होती. पण 8 महिन्यांच्या तपासानंतर कळलं की ते तैवानमधील शर्यतीमध्ये भाग घेतलेलं कबूतर होतं. शर्यतीदरम्यान ते भरकटलं आणि लांबचा प्रवास करून मुंबईत पोहोचलं होतं. आता या घटनेवरून आणि रशियन स्पाय कबुतराच्या बातमीवरून सोशल मीडियामध्ये मीम बनतायत.
त्यातला गमतीचा भाग सोडा, पण रशिया आणि इतर महासत्ता अत्याधुनिक जैविक आणि न्यूरोटेक्नॉलॉजी विकसित करून त्याचा वापर हेरगिरीसाठी करतायत, हे निश्चितच धक्कादायक आहे.
मेंदूत न्यूरल चिप्स बसवलेल्या कबुतरांना रिमोट कंट्रोल करून सर्व्हिलन्ससाठी वापरण्याची क्रांती असल्याचं म्हटलं जात आहे. आता सोशल मीडियावर ट्रेंड सुरू आहे आणि त्यामुळे कबूतर GPS track केले जाणार का, भारतात आलं तर काय होईल, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.